पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक आरोग्य पंढरी मिरज मिरज मिशन हॉस्पिटल येथे मिरज मेडिकल सेंटर वॉनलेस हॉस्पिटल मिरज आणि दिव्यांग सक्षमीकरण विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन हॉस्पिटल डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी मॅडम व्यवस्थापन प्रमुख नानासाहेब वाघमारे यांच्या संकल्पनेतून आयोजित आरोग्य संपन्न पिढी सक्षम भारत या संविधानिक विचारास अनुसरून सांगली मिरज परिसरातील शासन मान्यताप्राप्त भिडे मुकबधीर मिरज शासकीय अपंग केंद्र घोडावत अंध मुलांचे केंद्र मिरज प्रभातम मतिमंद स्कूल मुकबधिर स्कूल सांगली दिव्यांग केंद्रातील एकशे तीस मुला मुलींची विविध प्रकारची मोफत आरोग्य तपासणी करून आवश्यक औषधोपचार करण्यात आला सदर आरोग्य तपासणी शिबिरासाठी तज्ज्ञ पीडियाट्रिक डॉक्टर गौडा डॉक्टर शबाना डॉक्टर संतोष कुलकर्णी डॉक्टर आमनापुरे डॉक्टर कारंजे डेंटिस्ट डॉक्टर मिलिंद इसापुरे डॉक्टर काजल आवळे आर्थोपेडिक डॉक्टर सतीश खाडे मेडिकल सुपरिंटेंडेंट डॉक्टर तानाजी मोरे डॉक्टर धीलन फिजिओथेरपी प्रिन्सिपल डॉक्टर सिंग राजन ई एन टीचे डॉक्टर राहुल चड्डा डॉक्टर काळे यांनी तपासणी केली दिव्यांग आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर कामगार नेते सतीश वायदंडे पास्टर, शशिकांत कांबळे संध्या देवराज अहिल्या भोरे दीपमाला भोरे संगीता पठाण डेव्हिड सरोदे नीलम चव्हाण मनीषा थोरे प्रशांत कांबळे दिव्यांग सक्षमीकरण केंद्राचे सुनील चोगले आदी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली